सांगलीची जागा सोडणं चूक, कारस्थान करणाऱ्यांचा वचपा काढणार, विश्वजीत कदमांनी सगळं सांगितलं. SANGLI लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. त्यामुळे आता काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे. आज काँग्रेस नेते सांगलीत कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात उपस्थित होते. यावेळी विश्वजीत कदम यांनी SANGLI लोकसभेच्या जागेवरून भाष्य केले. जागा वाटपावरून चर्चा सुरू होते त्यावेळचा घटनाक्रमच विश्वजीत कदम यांनी यावेळी सांगितलं आहे. आता SANGLI लोकसभेत आपण काँग्रेस पक्ष देईल तो आदेश पाळू, असंही कदम म्हणाले. विश्वजीत कदम म्हणाले, 2019ला मला लोकसभा लढवण्यासाठी सांगितलं, त्यावेळी मी नाही म्हणून सांगितलं, पण त्यावेळी मला विधानसभा लढायचा आहे सांगितलं. गेल्या 3 महिन्यांपासून आम्ही SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसला मिळावी ही मागणी केली. आमच्या एका तरुण सहकाऱ्याला आम्ही तयार केलं, त्यांना मी खासदार करणार असा विश्वास दिला, पण त्या सगळ्यांनी मला समर्थन दिलं. पण 3 महिने आम्ही तिकीट मागून काय झालं? SANGLI जिल्ह्याची जागा काँग्रेसचीच आहे असं बैठकीत सांगितलं, म्हणून आम्ही SANGLI जिल्ह्यात तयारी केली. नंतर आम्हाला सांगितलं कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली, त्यामुळे सांगलीची जागा शिवसेनेला दिली. नंतर हातकणंगलेच्या जागेवर चर्चा सुरू झाली, ती जागा शिवसेनेला दिली. राजू शेट्टी महाविकास आघाडीसोबत येणार अशा चर्चा सुरू झाल्या. नंतर त्यांच्यात काय बिनसलं आम्हाला माहिती नाही. यानंतर सांगलीवर चर्चा सुरू झाली. SANGLI मूळची काँग्रेसची जागा आहे म्हणून आम्ही सांगत होतो. चर्चा सुरू असताना अचानक उद्धव साहेब सांगलीत आले आणि उमेदवारी जाहीर केली. लोकशाहीत असं होतं का? आम्हाला विचारलंही नाही. ही जागा देणं चुकीचं होतं, या मतावर मी आजही ठाम आहे. ही जागा तुम्ही दिली नाही हे मला माहीत आहे, आमचा तुमच्यावर आरोप नाही, पण त्यावेळी कोण काय करत होतं यावर का लक्ष नव्हतं, हा माझा सवाल आहे, असा टोला विश्वजीत कदम यांनी लगावला. Bureau report, SBN Marathi, Sangli.